वा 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 वा.
युट्यूबच्या नादात परत भाव होईल.
ए चला शंभर दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, उचलं एकशे पंच्याहत्तर रुपये. वा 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 वा. ओ नंदू शेठ बघा. चला शंभर रुपये, दहा वीस तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, डबल एस. वा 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 वा. ए चला एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, डबल एस. ए फोड फोड एक अजून एखादी फोड या एकच का? बरं चला चला एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शेट एकशे पंच्याऐंशी रुपये, डबल बी. ए अजून एक फोड.
हलका बिलका देख जरा.
हा बघवली काय नाही, आता एवढी छाती लावली आणि एवढ्याला काय आता घाबरायची.
हा,
चला एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, ए पंच्याऐंशी रुपये कर. ए चला एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट. ए, आयला हे असं निवडा बुवा, हे असं निवडा रे निवडा.
आई एखादा आंबा निघत चिरटा पत्ती नाही का? एकशे पन्नास का चल.
चला एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर पंच्याहत्तर त्यांचा वादे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये कर त्यांना.
बालाजी कर. शेटला दे.
हे चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये.
बस. कर नंदू.
हलक्या भारीचा संघ.
ए भारी भारी भारी.
अरे वा, याला म्हणतात माल. शंभर टक्के नंदू शेट.
हा बरं चला चला एकशे तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये हो एकशे पंच्याहत्तर रुपये बालाजी शेठ.
साठ एकसष्ट बालाजी नंदू शेटकर नंदू शेटकर हॅलो
ए चला शंभर रुपये दहा वीस तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये
तर काय आम्हाला सांग
हॅलो.
एकशे पन्नास रुपये डबल बी
हा, झाला झाला.
इथं एकाहत्तर होता बहात्तर.
शेठ चौऱ्याहत्तर ऐका ऐका वळीवर चौऱ्याहत्तर वार होता तुमचा, पण राहू दे काय नाही अडचण.
हो हो, ते मायनस करून घ्या. हो.
अरे शंभर.
चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये डबल ए. चला एकशे साठ सत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव दोनशे रुपये. बरं हिसाबात हा.
तर एकशे ऐंशी रुपये.
ए चला एकशे ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये सत्त्याण्णव रुपये अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोनशे रुपये पावर नाही ए दोनशे रुपये दोनशे रुपये कर रे.
एक्क्याण्णव कर बालाजी पावर नाही ना.